मिरज येथील ऑक्सिजन पार्क लगत सातवेकर यांच्या जमिनीवरील घरांची अतिक्रमणं महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं पोलीस बंदोबस्तात उद्ध्वस्त केली. यावेळी नागरिक व महापालिका अधिकारी यांच्यात वादावादीचे प्रकार घडले. मिरज येथे ऑक्सिजन पार्क लगत सातवेकर यांची 7.5 एकर जमीन आहे. महापालिकेनं या जमिनीवर ठराव करून क्रीडांगणाचं आरक्षण टाकलंय. जमिनीवर महापालिकेचं नावही लागलंय. महापालिका प्रशासनाने आरक्षित जमिनीचा कोणताही मोबदला न देता जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू केला असल्यानं सातवेकर यांनी न्यायालयात धाव घेऊन महापालिकेच्या कारवाईला स्थगिती मिळवली होती. सातवेकर व महापालिका यांच्यात न्यायालयीन वाद सुरू असताना शुक्रवारी जिल्हा न्यायालयानं सातवेकर यांच्या जमिनीवरील स्थगिती उठवली होती. महापालिका प्रशासनानं पोलीस बंदोबस्त घेऊन सातवेकर यांच्या जमिनीवरील घरांची अतिक्रमणं तोडण्याच्या कारवाईला सकाळी सुरुवात केली. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक तोडक कारवाईला सुरुवात झाल्यानं स्थानिक रहिवासी संतप्त झाले. त्यांनी कारवाईला विरोध करत घरातील साहित्य काढून घेण्यास 1-2 दिवसांची मुदत देण्याची मागणी केली, परंतु प्रशासनानं त्यांची मागणी धुडकावून लावत 10 ते 15 RCC बंगल्यांची अतिक्रमणं 5-6 जेसीबीच्या साहाय्यानं उद्ध्वस्त करून टाकले. त्यामुळे घटनास्थळी सातवेकर, स्थानिक रहिवासी व प्रशासनातील अधिकारी यांच्यात वादावादीचे प्रकार सुरू होते. महापालिका प्रशासनानं क्रीडांगणाचं आरक्षण असताना रहिवासी क्षेत्रात ही बस चार्जिंग स्टेशन सदर आरक्षित जमिनीवर उभारण्याचा घाट घातला असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला. महापालिकेनं बेकायदेशीरपणे घरांची अतिक्रमणं उद्ध्वस्त करून 50 ते 60 लाख रुपयांचं नुकसान केल्याचा आरोप करत नुकसान भरपाईसह महापालिका पोलीस प्रशासनाविरुद्ध न्यायालयात दाद मागणार असल्याचं जमिनीचे मालक सातवेकर यांनी यावेळी सांगितलंय.